बाळासाहेब नमस्ते, जय मल्हार. या या. शरद पवार साहेब कुठे आहेत? नावात वजन आहे शरद पवार. तुम बघा आहे का, ह्या का पाकिट सुद्धा काढलंय हातात आहे का? तुम्ही जर स्टेजवर आला चौघ पाच जण तर साहेब मला अकरा हजार रुपयाचं बक्षीस देणार आहे गरीबाला. गरीब आणि सोजवळ माणूस आहे बरं का. या म्हणलं की चाला आई बाईचं लेकरू नाही का? या अजून कोण कोण आहे? या नमस्ते. कांतीलाल साळवे, महेश काळे आणि पप्पू काळे, बापू काळे आणि विकास निकम. तुम्ही पाच जणांनी नाचा म्हणून मला अकरा हजार मिळणार आहेत. बापू गायकवाड, शरदजी पवार साहेब, रतन पाटील बोरणारे कुठे आहेत? सगळेजण कुठे आहेत? ते पळून चालले काय तिकडे लांब? पळून जायचं नसतं, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. तुम बघा आहे का, ह्या का पाकिट सुद्धा काढलंय हातात आहे का? तुम्ही जर स्टेजवर आला चौघ पाच जण तर साहेब मला अकरा हजार रुपयाचं बक्षीस देणार आहे गरीबाला. कुठे ते? पण ते आहेत का इथं? नाहीये? तेच आहेत का नाही म्हणणारे? शेजारी हा ते काय काढले पाकिट? बरं पहिलं पैसे हातात द्या, बघा कसं येत नाही ते. तुम्हाला वाटतं ते देत नाहीत का पैसे? पैसे देणार पण तुम्हाला स्टेजवर बोलवणार. तुम्ही पण यायचंय, ज्यांचे ज्यांचे मी नावं घेते त्यांनी त्यांनी हो का पैसे? म्हणजे द्यायचे नाही का? द्यायचे ना? तवर ते पैसे मोजते, तुम्ही तुम्ही तवर हितपर्यंत या, हितपर्यंत या तोपर्यंत. तेव्हा का पैसे मोजणं चालू आहे का? अहो ते असं तसं नाहीये. त्यांनी स्टेजवर आलं की तेव्हा का तुम्हाला महागात पडल. तुम्ही गपचूप स्टेजवर या, आणि जर नाही आलात तर या अकरा हजाराचा बावीस हजार रुपये द्यावं लागतील तुम्हाला सर्वांना. स्टेजवर नाही जर आलात तर जोरदार टाळ्या सर्वांनी साहेबांसाठी वाजवायच्या. याला म्हणायचं फकड्या. हा या चला, काय काय नाव आहे त्यांची? बापू गायकवाड कोण या इकडं या, लगेच उठायचं लगेच. कांतीलाल साळवे कुठे आहेत? हा दोघ, विकास निकम, विकासजी निकम, महेश काळे, बापू काळे, शरद पवार साहेब. चला पाच जणांनी तुम्ही नाचा म्हणून अकरा हजार रुपयाचं बक्षीस आहे. चला, या पटापट या, पटापट या गरीबाला. हो का पैसे?
घ्या इकडे. अजून कुठं स्टेजवर आल्यावर देणार आहेत ते. चिठ्ठी द्यायची इकडे या. वाचा. शरद पवार साहेब कुठे आहेत? नंदू झांबरे कुठे आहेत? कुठे आहेत नंदू नंदू झांबरे? नंदू झाम नंदू झांबरेचं नाव घेतलं की तोफा वाजल्या. लयच गटर माणूस दिसतंय बरं का ते. कुठे नंदू झांबरे? कुठे आहेत, कुठे आहेत? इकडे या, इकडे या, इकडे या. गरीबाला पैसे मिळतात म्हणू द्या, म्हणून आधी आधीच म्हणते देऊ नका पैसे. पोटावर मारू नका, पाठीवर मारलं पाहिजे. गरीबाच्या बहिणीच्या पोटावर मारू नका. असं घर काय गरीबाला परत परत मिळतं का? शरद पवार साहेब कुठे आहेत? आणि बाळासाहेब पवार, बाळासाहेब पवार नसन नाचायचं तर बावीस हजार रुपये द्या, तिकडे जाऊ नका लांब. नसन नाचायचं तर गरीबाला बावीस हजार रुपये द्यायचे आणि आनंदी करायचं बहिणीला. कार्यक्रम झाला पाहिजे, नाचलं पाहिजे, हसलं पाहिजे, शिट्टी वाजवली पाहिजे. मी नंदू झांबरे, बाळासाहेब पवार दोघ जण या इकडं, लवकर यायचं. शरद पवार साहेब, शरद पवार साहेब इतके लांब कोणी जायचं सांगितलं होतं का? इकडे या जवळ. नवरदेवाचे चुलते ते, नावामध्ये वजन आहे. बाळासाहेब पवार म्हणलं की तोफ वाजली इकडं. आणि बक्षीस काय कमी का? अकरा हजाराचं बक्षीस आहे. अकरा हजारात माझा गरीबाचा किराणा होईल महिनाभराचा. खरं सांगायला काय रसिक माय बाप आहे तुम्ही माझं. नंदू झांबरे किधर आहे? कुठे ते? कुठं टोपीवाल्याच्या माग? यही विचार करू नका काही, इकडे या बाई, लवकरात लवकर या. हे काय आले? हे कोण आहेत? बाळासाहेब नमस्ते, जय मल्हार. या या. शरद पवार साहेब कुठे आहेत? नावात वजन आहे. शरद पवार म्हणलं की माणूसच हादरते. कुठे आहेत ते? कुठे आहेत ते? कुठे आहेत? या ना, या ना इकडे, नका उशीर लावू. जवळच्या लग्नाला रात्र नकोय, लवकर लवकर यायचंय. मला गरीबाला अकरा हजार मिळायचे. जोरदार टाळ्या. तिकडे नाही, इकडे यायचं. हा आणा, वडीत वडीत आणा, वडीत आणा, इथपर्यंत आणा. हा मला गरीबाला अकरा हजाराचा बक्षीस काय सोपा खेळ आहे का? यो तोंडचा खेळ आहे का? कोरडा फडची पडा माझा आलडू आलडू. आणि मग अजून कोण? विकी, विकी, विकी कुठे? विकी विजू मुळे, विजू मुळे, विजू वर गेलाय विकी त्या का घरावर? कुठे विकी? कुठे? हे काय विकी? कोण आहे विकी?
नितीन भाऊ, नितीन भाऊ भैया ये का नवरदेवाचे, नवरदेवाचे सासरे? नाही नाही नाही, असं नसतंय होत. या इकडे स्टेजवर. ते आले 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 आले. या दोघं बी या तुम्ही या स्टेजवर. महेश काळे साहेब नमस्ते, जय मल्हार. बापू गायकवाड स्टेजवर या. मला गरीबाला उपाशी मारू नका, या इकडं. वा वा वा. नितीन भाऊ, नितीन भाऊ कुठे? नितीन भाऊ आले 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 आले, या स्टेजवर या. अकरा हजार रुपये काढा इकडे, घ्या इकडे. कोण अजून बाकी? विकी कुठे आहे? विकी कुठे आहे? विकी हा ना, ते नंतर नाचतील म्हणणार ते. विकी दादाने स्टेजवर यायचं आहे. विकी दादा कुठे? विकी दादा नाच न होऊ नाही तर नाही होऊ, पण स्टेजवर होऊ द्या काही बी. नितीन भवर येही साहेब आहेत, येही साहेब नवरदेवाचे सासरे बापू आहेत. आता मला खरं सांगा, नवरदेवा पुढे ते खरंच नाचतील का? कुठे ते? या ना इकडे जरा, या ना, नाही तर खटा खटा नोटा काढा, बावीस हजार बसा तिकडं. नियम आहे हा, सोपं आहे का ती गोष्ट? पाकिट काढून माणूस तयार आहे तर ती तेव्हा का आहे का? दिसतंय का नाही तुम्हाला? बंडलच काढलाय बाहेर ह्यांना नाचवायसाठी. आले आले इकडे आले. शरद आबा आबा आहो आबा, इथंच बिरिंग बरं आहे. आबा नवरदेवाचे सासरे आहेत का ते? बापरे, तोफच वाजली. सासरे सासऱ्याचं स्वागत कसं झालंय? तोफा सगळं झालंय. विकी निकम कुठे? विकी निकम, विकी आले आले आले. विकी साहेब बी आले. त्यांनी ठरवलंय सगळ्यांनी तुम्ही अकरा हजार द्यायचेत म्हणून. शरद आबा, शरद आबाला आणा. नाही, शरद आबा कुठे? कुठे शरद आबा कुठे? आलेच तेव्हा का धावत पळत आले. धावत ये बाय खेळत ये. आले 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 आले. ते काय घाबर, आबा नाव आहे म्हणल्यावर आबा नावाची माणसं घाबरत नसतात. जोरदार टाळ्या महिला म्हणून आबांसाठी, जोरदार टाळ्या. कोणते? रतन बोरनार आबा. क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. याला म्हणायचं नियम.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हा नाचायचं सर्वांनी. आता सर्वांनी म्हणायचंय बरं का, येळकोट येळकोट. आबा मनपूर्वक आभार. बालू पवार बी येते, थांबा थांबा. आबा आबा ह्यांना जाऊ देऊ नका बरं का. इकडं इकून कुणी कुणी पळून जाईन, कुणी बी कुणी जायचं नाही बरं का. सर्वांनी हाजरी लावायची आहे. साहेबांनी अकरा हजार रुपयाचं बक्षीस दिलंय. देवा खंडेराया, असा तेज मला रोज मिळू दे रे बाप्पा, ह्या वाघ्याच्या आशीर्वादाने. प्रवीण पवार आणि लाला बाला बाला पवार कुठे? बालासाहेब कुठे? बालासाहेब पवार बर ते नंतर येते, अगोदर एवढे होऊ द्या एवढे. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
राहिना देवा.
ओ देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
ए खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. ओ देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
तुझ्या भेटीसाठी जीव माझा तरमाळा, अश्रून खंडेराया भरलं दोन्ही डोळा.
आतुरण खंडेराया भरले दोन्ही डोळे, आतुरण खंडेराया भरले दोन्ही डोळे.
गंगा जमुना वाहे दोन्ही नैना नैना रे. आबा आबा चेहरा पाहा ना, चेहरा तोंड पाहना किती आनंदी झालंय. खुल्लय असं खुल्लय तोंड, आनंद आहे. तुझ्यासाठी जीव माझा राहिना. मलू देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना. भोळ्या देवा झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा राहिना.
क्या बात! आता या ठिकाणी क्या बात, स्वतः राजे स्टेजवर आले स्वतः. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. हा माझ रडत बाळतान त्याला गाते गोड गाण, पाळण्यात घालून त्याला गाते अंगाई ग. आ आ हो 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 सानवी बाळा ग, आ आ हो हो सानवी बाळा ग. माझं रडत बाळ तान ए बाळा, माझं रडत बाळ तान त्याला गाते गोड गाणं, पाळण्यात घालून तिला गाते अंगाई ग. आ आ हो हो सानवी बाळा ग, आ आ हो हो सानवी बाळा ग. आहा! क्या बात है! ओ गोरपान गोजरवान, आहा गोरपान गोजरवान सानवी तिचं नाव, गोरपान गोजरवान सानवी तिचं नाव. इकडे बघा पुढं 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 बघा पुढं. पाहता शनीच वाटे उचलून या घ्याव,
पाहता क्षणीच वाट उचलून घ्याव, पाहता क्षणीच वाट उचलून घ्याव.
अगं ऊन किती पोळत तरी अनवणी खेळत, ऊन किती पोळत तरी अनवणी खेळत, लुडू लुडू पळत ने घातली आमराई ग. आ आ हो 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 सानवी बाळा ग, आ आ हो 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 सानवी बाळा ग. आहा
सांगवी माळावरी.
जोरदार धिंगाणा.